MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीत शेतकऱ्याचा गोठा जळून खाक, तीन गायी जळून ठार, शेती साहित्यासह अंदाजे सहा लाखाचे नुकसान. आपसी वैरभावनेतून अज्ञात व्यक्तीकडून लावलेल्या आगीत तीन दुधत्या गायी आगीत तडफडून मृत्युमुखी झाल्याची घटना पांढरकवडा तालुक्यातील कोठोडा येथे सतरा सप्टेंबर मंगळवारी पहाटे उघडकीस आली. संजय काळे यांच्या मालकीचे कोठोडा शिवारात शेती असून तिथेच जनावरांसाठी गोठा आहे. संजय काळे हे शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा पण पूरक व्यवसाय करतात. म्हणूनच त्यांच्याकडे दूध देणाऱ्या चार गायी, बैल तसेच इतर जनावर गोठ्यात बांधून होते. शिवाय गोठ्यात स्प्रिंकल सेट, पाईप, मोटार आणि शेती उपयोगी साहित्य पण ठेवले होते. लावलेल्या आगीत तीन गायी ह्या जागेवरच तडफडून मरण पावल्या असून इतर जनावर आगीत होरपळून जखमी आहे. या आगीत संजय काळे या शेतकऱ्याचे अंदाजे सहा लाखाचे नुकसान झाले असून शेतकऱ्याच्या डोळ्यात आपल्या मृत गायींना बघून सारखे अश्रू पडत होते. सदर घटनेची माहिती व तक्रार पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे दाखल केली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मलकुलवार मॅडम, बीड जमादार उमेश कुमरे, दिनेश राठोड करीत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.